वलगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विर्शी येथे महिलेला मारहाण. पोलीस स्टेशन वलगावमधील ग्राम विर्शी, तालुका भातकुली येथील शारदा विठ्ठल बाभुळकर या कोळी महादेव जमातीच्या महिलेला अमानुषपणे मराठा समाजाच्या कुटुंबाने या महिलेला मारहाण करून तिचा विनयभंग केला. पोलीस स्टेशन वलगाव येथील ठाणेदार यांनी योग्य ती कारवाई आरोपीवर केली नसल्या कारणामुळे काल कोळी महादेव जमात संघटनेचे विविध पदाधिकारी यांनी शहर पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन देण्यात आले. त्या अन्यायग्रस्त महिला आपल्या कोळी जमातीमधील आहे, अशी प्रतिक्रिया कोळी महादेव जमात संघटनेच्या महिला पदाधिकारी मीराताई कोलटक्के यांनी आम्हाला माहिती दिली. पाहूया पुढील व्हिडिओमध्ये.
अमरावती जिल्हा भातकुली तालुक्यातील विर्शी या गावातील शारदाताई बाभुळकर या महिलेवर अन्याय अत्याचार झालेला आहे आणि ते समोरचं जे आरोपी आहे त्या आरोपीनं अक्षरशः त्या महिलेचे केस धरून आणि तिला लाथ्या बुक्क्यानं मारलं आणि तिला एका महिलेनं दंड्यानं सुद्धा मारलं. हे कितपत योग्य आहे? मला जातीचं काही घेणं देणं नाही, मला त्यांचं कौटुंबिक काय वाद आहे त्याचं काही घेणं देणं नाही, पण त्या व्हिडिओनुसार त्या महिलेवर जो अन्याय झालेला आहे, त्या महिलेला बेदम तीन पुरुषांना मारलेला आहे, हे कितपत योग्य आहे? आणि आमचं ठाणेदार साहेबाला एकच सांगणं आहे, वलगाव पोलीस स्टेशनच्या आम्ही त्या पोलीस स्टेशनला गेलो, त्यांना भेट दिली आणि ठाणेदार साहेबाला एकच सांगितलं की तो तुम्ही व्हिडिओ पहा आणि व्हिडिओनुसार तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. आमची साहेबांना एकच मागणी होती की तुम्ही त्यांच्यावर तीनशे चौपन्न ब दाखल करा, तीनशे चोवीस दाखल करा, तीनशे सव्वीस दाखल करा. हे गुन्हे तुम्ही दाखल केलेले नाही आहे. आणि त्या महिला तिथं गेली आणि पूर्ण बेहोश झालेली होती, तिचं थातूर मातूर एनसी घेऊन तिला घरी पाठवून दिलं. आणि त्या महिलेचं जेव्हा आमच्याजवळ तक्रार आली केंद्रीय मानव अधिकाराजवळ, तेव्हा मी पोलीस स्टेशनला जाऊन साहेबांना कडकडून विनंती केली की हे गुन्हे तुम्ही दाखल करा. जोपर्यंत तुम्ही हे गुन्हे दाखल करत नाही तोपर्यंत आमच्या केंद्रीय मानव अधिकार, आदिवासी कोळी जमात आणि अजून इतर पूर्ण संघटना एकत्र येतील आणि पूर्ण समाजा समाजात तेढ निर्माण होईल. आणि अजून प्लस त्या लोकांनी त्यांना एवढी धमकी दिली त्या महिलेला की तू आदिवासी आहेस, तू बेकार आहेस, तू पूर्ण वाया गेलेली महिला आहेस, हे बोलण्याचा कोणाला अधिकार नाही महिलांवर. त्यासाठी एक महिला म्हणून मी मैदानात उतरायला कधीही तयार आहे. हे हे तर माझ्या घरातला विषय आहे, माझ्या अमरावतीचा विषय आहे. महाराष्ट्रात कुठेही असं प्रकरण घडलं तर मी तात्काळ तिथं पोहोचेल आणि त्या महिलेला न्याय द्यायचं काम करेल, एवढंच मी सांगतो. ते महिला सध्या निरील हॉस्पिटलमध्ये अमरावतीच्या मरणाच्या यातना ते सहन करून राहिली आणि तिथे पूर्ण कंबर पण फ्रॅक्चर झाली आहे असं एक्सरे रिपोर्ट आलेला आहे. त्यानुसार ठाणेदार साहेबांना त्या महिलेला सहकार्य करावं, अन्यथा तिच्यावर अन्याय जर झाला तर आम्ही महिला आघाडी चुपचाप बसणार नाही. मी अशी शासनाला चेतावणी देते आणि थांबते.